खायचा दाखल. बोला नको, बोल नाही नाही किरडू जात नाही. डोळे बंद करू.
हे बघ.
एक, दोन, एक, दोन, तीन. माझा दोष हा, माझा दोष हा. आणखीन काय तुका दाखव गावना नाही माका स्वतः बरो. ए ती जीवानी वळखलं असतलं फुस.
हा.
ह्या जीवाना ओळखीचा ह्या उभ्या आता वडला काय लांब जाता आता.
कोण? कोण ती? कोण?
अरे ही सरप टोली.
काय? आणि आणि हा कोण?
आणि त्याका ओळखलं बाजूक राहून टकल्यावर उडी मारतलो. ही सरप टोळी आणि तो नानेटो खंय असता?
हा. कुठे असतो?
माडाच्या हिरिया चुडतार असतलो. ते हिरिये पावतीये भोवतलो हडेसून थडे हडेसून थडे. कित्या कसाला कधी फसाला नको ठाण्यात दिलं.
कशाला?
कसाला कधी फसाला कित्या बोलत राहता? ते हिरिये पाती म्हणजे त्याका वाटतं. माका सांग
हम्म?
तिया हैसर माका कित्या घेऊन इलो?
हम्म? कशाला?
ह ह
कशाला? तुला पाहायचंय?
हा
कशाला आणलं?
कित्या कित्या हा कसली तुझी?
<laughs> तुला इच्छा होती वाजवायची. ए ई ई वाजव आता वाजव.
हा हा वाजव. हे पण मी वाजवलंय ना काय ती किरडुवा वळवळतली.
हा.
पण ह्यांचा काय जाताला?
अरे तू वाजव.
असं काय काय गोया ती वळवळतली, ह्यांचा काय जाताला?
अरे तू वाजव.
असं काय बाबू सांग ना.
वाजव वाजव चल
मारत खय
वाजव.
ती वळवळतली, ह्यांचा काय जाऊ दे. आता काय करूचा?
हा वाजवतो.
जावचा नाही ना, हयच रावाचा. गांडूळ कधी धरलेलं हा शक्ती मारल्यास बरे. ही वळवळत काय असाच म्हणजे यार
तुला काय वाटलं हे असंच राहणार? हे असं राहणार नाही. मी पुन्हा वशीकरण करणार.
वशीकरण किती वेळा करताना तुका काही जमत नाही.
होय. काय काय ओम ऐं क्लीं ह्रीं वशम कुरु कुरु वशम कुरु कुरु वशम.
तुका फक्त लांब करूचा माहिती आहे. ह्याच्यान काही जावचा नाही. कोणाही प्रेम करीत असलो काय हो त्यांका लांब करतलो, बाकी हेका काही जमणार नाही. हा काय अरे काय बघ बघतलो बघतय बघतय आरडा नको ह्या घे तुका.
हा. ए लक्षात राख.
आय बघतलो त्यांका लांब केल्यानंतर बहुत सांगता प्रेम करतात ह्याच्यात बघवत जाणार नाही. हा कोणाही प्रेमा करतात काय झाला बघ. अवय येते वय अवय वय ए या ह्याचा ते का त्याचा हे का या केला कोणी?
मी केला
तू केला? तुका शक्य कसा झाला?
माझ्या मायेच्या योगेत.
तुझ्या मायाचा भारी माय.
ए ओ हा
ए पण या ह्याचा ते का त्याचा हे का केलं? ह्याच्या पुढचा तुका परिणाम माहिती आहे काय होताला?
काय होणार काय होणार?
ए काय होताला ना विचारत हा बघ, नागोबाकडे माणूस, माणसाकडे नागिन.
अ काय होणार?
नागोबाकडे माणूस, माणसाकडे नागिन. ह्या जर असाच राहुला आणि उद्या समजा बी भोपावला तर काय जाताला?
काय होणार
सगळा बी संकरित जन्मा घेताला.
म्हणजे
वाघाचे म्हणजे म्हणजे काय चालतंय? हा बघ, माणसाकडे नागिन, नागो नागिनीकडे माणूस. ह्या जर असाच राहुला तर काय जाताला?
काय?
त्या नागोबा घेतली माणसाची टकली. तू नागोबा समजा तुझ्या बापाशीचा माझ्या बापाशीचा काय जाता?
ए ए
नागोबा घेतली माणसाची टकली आणि माणसा घेतली नागोबाची शक्ती. आता माका एक सांग, माणसात जर नागोबाची शक्ती इली, बघ बारीक विचार कर, प्रकरण हलक्या घेऊ नको, प्रकरणाच्या मुळात जाऊन विचार कर.
हा ना
मला मुळात जातो. माणसात जर नागोबाची शक्ती इली, विचार कर, माणसात जर नागोबाची शक्ती इली तर माका सांग तो फूस खंयसून करतलो?
आली आली.
उत्तर दी. मोठो पंडित या कोणाक बोटा घालायची ना. खाजायचा का असं असंच मनान खाजायचो. माणसात जर नागोबाची शक्ती इली तर तो फूस खंयसून करतलो सांग.
तू वाजव
उत्तर दी. नाही आधी सांग, तो फूस खंयसून करतलो?
तू वाजव
तो फूस खंयसून करतलो?
तू वाजव.
तो फूस खंयसून करतलो?
अरे तू वाजव.
आवशीचो घो माझ्या
ए वाजव.
अरे रे, धिक्कार असो तुझ्या मित्रप्रेमाचा.